नमस्कार, मी स्वाती. आज आपण पाहणार आहोत इतिहासातील वीस महत्त्वाचे प्रश्न, जे M P S C, U P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया तुमचं ज्ञान वाढवणारी ही सफर. प्रश्न क्रमांक एक, महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता कोणी संबोधले? Option A Nehru, option B Subhashchandra Bose, option C Sardar Patel, option D Ambedkar. उत्तर आहे बी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक दोन, भारत छोडो आंदोलन कधी झाले? ऑप्शन ए एकोणीसशे बेचाळीस, ऑप्शन बी एकोणीसशे तीस, ऑप्शन सी एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन डी एकोणीसशे एकोणीस. उत्तर आहे ए एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न क्रमांक तीन, पुणे करार कोणी केला होता आणि कधी? ऑप्शन ए गांधीजी आणि आंबेडकर एकोणीसशे बत्तीस, ऑप्शन बी नेहरू आणि पटेल एकोणीसशे बेचाळीस, ऑप्शन सी गांधीजी आणि नेहरू एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन डी बोस आणि हिटलर एकोणीसशे त्रेचाळीस. उत्तर आहे ए गांधीजी आणि आंबेडकर एकोणीसशे बत्तीस. प्रश्न क्रमांक चार, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? Option A Pandit Nehru, option B doctor Babasaheb Ambedkar, option C doctor Rajendra Prasad, option D doctor Radhakrishnan. उत्तर आहे सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक पाच, पहिल्या पंचवार्षिक योजनेची सुरुवात कधी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे एक्कावन्न, ऑप्शन बी एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन सी एकोणीसशे साठ, ऑप्शन डी एकोणीसशे पंचावन्न. उत्तर आहे ए एकोणीसशे एक्कावन्न. प्रश्न क्रमांक सहा, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? Option A Rabindranath Tagore, option B Bankimchandra Chatterjee, option C Subhashchandra Bose, option D Savarkar. उत्तर आहे बी बंकिमचंद्र चॅटर्जी. प्रश्न क्रमांक सात, भारत स्वतंत्र झाला तेव्हा गव्हर्नर जनरल कोण होते? Option A Lord Dalhousie, option B Lord Curzon, option C Lord Mountbatten, option D Lord Hastings. उत्तर आहे सी लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न क्रमांक आठ, झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या लढाईत शहीद झाली? ऑप्शन ए प्लासी युद्ध, ऑप्शन बी पानिपत युद्ध, ऑप्शन सी अठराशे सत्तावन्नचा उठाव, ऑप्शन डी पानिपत तिसरे युद्ध.
उत्तर आहे सी अठराशे सत्तावन्नचा उठाव. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण होते? Option A Mahatma Gandhi, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Pandit Nehru, option D Subhashchandra Bose. उत्तर आहे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक दहा, असहकार आंदोलन कोणी सुरू केले होते? Option A Pandit Nehru, option B Mahatma Gandhiji, option C doctor Subhashchandra Bose, option D Sardar Patel. उत्तर आहे बी महात्मा गांधीजी. प्रश्न क्रमांक अकरा, दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? ऑप्शन ए एकोणीसशे पस्तीस, ऑप्शन बी एकोणीसशे एकोणचाळीस, ऑप्शन सी एकोणीसशे बेचाळीस, ऑप्शन डी एकोणीसशे पंचेचाळीस. उत्तर आहे बी एकोणीसशे एकोणचाळीस. प्रश्न क्रमांक बारा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Option A Lord Curzon, option B Lord William Bentinck, option C Lord Dalhousie, option D Mountbatten. उत्तर आहे बी लॉर्ड विल्यम बेंटिंक. प्रश्न क्रमांक तेरा, आझाद हिंद सेनेचे संस्थापक कोण? Option A doctor Subhashchandra Bose, option B Mahatma Gandhiji, option C Sardar Patel, option D Pandit Nehru. उत्तर आहे ए डॉक्टर सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक चौदा, पहिला स्वातंत्र्य लढा कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन ए सतराशे सत्तावन्न, ऑप्शन बी अठराशे सत्तावन्न, ऑप्शन सी एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन डी अठराशे पंचवीस. उत्तर आहे बी अठराशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक पंधरा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? ऑप्शन ए सोळाशे चौसष्ट, ऑप्शन बी सोळाशे सत्तर, ऑप्शन सी सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन डी सोळाशे अडुसष्ट. उत्तर आहे सी सोळाशे चौऱ्याहत्तर. तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.